नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण अठ्ठावीस नंबरचं सेशन कसं पूर्ण करायचं ते समजून घेतोय. सर्वात प्रथम तुम्हाला इराचं ब्राउझर लॉग इन करायचं आहे. मी डायरेक्टली सिम्युलेशनच्या प्रश्नाकडे जातोय. स्टार्ट एक्झाम बटनावरती टॅप करतोय. रो आणि कॉलम कशा डिलीट करायचे आपल्याला प्रत्येकाला माहिती आहे. रो डिलीट करण्यासाठी आपण डिलीटला गेलो, डिलीट सीट रोला टॅप केलं. आज कॉलम डिलीट करायला सांगितलं म्हणून डिलीट सीट कॉलमला आपण टॅप करतोय. सिम्युलेशनचा पहिला प्रश्न सॉल्व्ह होईल. नेक्स्ट क्वेश्चनला आपण जातोय. आपल्याला जी ओळ सिलेक्ट करून दिली या ठिकाणी त्याला फिल कलर द्यायचा आहे आणि फिल कलर येलो द्यायचा आहे. अगदी सरळ आणि सोपं सेशन आहे अठ्ठावीस नंबरचं. एंड एक्झाम बटनावरती टॅप करून आपण त्याला एंड करतोय. Next guide do it yourself आपण जातोय. स्टार्ट बटनावरती टॅप करतोय. पहिला प्रश्न आहे, एक्सेल ओपन करा आणि एक्सेलच्या फाईल टॅबमध्ये न्यू बटनाचा वापर करा आणि ब्लँक वर्कबुक ओपन करा. एक पहिलं तुम्हाला टाईप सर्चमध्ये जायचं आहे, एक्सेल ओपन करायचं आहे, ब्लँक वर्कबुकला टॅप करायचं आहे. हा बी वन आहे, बी वन सिलेक्ट करायचा आहे आणि यामध्ये तुम्हाला अटेंडन्स रिपोर्ट नावाची टेक्स्ट एंटर करायची आहे. बाजूला क्लिक करून उत्तर आपल्याला सबमिट करायचं आहे. नंबर दोन, दिलेल्या एक्सेलच्या टेम्पलेटमध्ये जी फाईल दिली त्यामध्ये ए कॉलम डिलीट करायचा आहे. ए कॉलम सिलेक्ट करायचा आहे, डिलीटला जायचं आहे, डिलीट शीट कॉलमला टॅप करायचं आहे, बाजूला क्लिक करून उत्तर सबमिट करायचं आहे. सेव्ह ॲजचा वापर करून आपली जी फाईल आहे ती डेस्कटॉपवर अटेंडन्स रिपोर्ट नावानं सेव्ह करायची आहे. एकदा फाईल सेव्ह ॲज डेस्कटॉपला टॅप करायचं आहे. डेस्कटॉपला टॅप केल्यावर अटेंडन्स रिपोर्ट असे दोन शब्द टाईप करायचे, सेव्ह बटनावरती टॅप करायचे, बाजूला क्लिक करून उत्तर आपल्याला सबमिट करायचं आहे. नंबर चार, विकली अटेंडन्स रिपोर्ट नावाच्या ज्या सीटमध्ये विकली अटेंडन्स रिपोर्ट या शब्दाला फिल कलर अप्लाय करायचा. हे जे विकली अटेंडन्स रिपोर्ट दिसते त्याला सिलेक्ट करायचं आहे आणि फिल कलर द्यायचा, म्हणजे ऑरेंज कलर द्यायचा आहे, पाठीमागचा कलर आपल्याला द्यायचा आहे. पाचव्या नंबरच्या प्रश्नामध्ये आपल्याला पीडीएफ क्रिएट करून दाखवायची आहे, म्हणून आपल्याला प्रत्येकाला फाईलमध्ये जायचं आहे, एक्सपोर्टला टॅप करायचं आहे, create P D F एक्सपीएसला tap करायचं आहे आणि पीडीएफला आपल्याला पब्लिश करायचं आहे. नेक्स्ट सबमिट बटनावरती टॅप करायचं आहे. अशा पद्धतीनं अठ्ठावीस नंबरचं सेशन तुम्हाला अगदी व्यवस्थित समजलं असेल. परत पुन्हा भेटू आपण एकोणतीस नंबरच्या सेशनला. Okay, thank you.